हा संपूर्ण समुद्रकिनारा आहे आपल्या देवगडचा आणि देवगड खाडी आणि त्याच्याजवळ असणाऱ्या या उंच टेकाडावरती शिवछत्रपतींनी हा देवगड किल्ला बनवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी सध्या मालवण आणि सिंधुदुर्ग या भागात फिरत आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर आपण सिंधुदुर्ग किल्ला बघितला, सर्जेकोट बघितला, राजकोट किल्ला बघितला, पण ते आत्ता सध्या तिथं असणारा ज्या शिवछत्रपतींचा पुतळा आहे तो तिथं पडल्यामुळं सध्या ते वादविवाद चालू आहे, त्यामुळं राजकोट आपल्याला बघता नाही आला. तर आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातलाच एक अजून देवगड नावाचा किल्ला बघायला आलो आहे. तुम्ही देवगड हापूस हा आंब्याचा प्रकार ऐकला असेल, फेमस म्हणजे प्रसिद्ध असा. आणि तुम्ही बघू शकता आपण देवगड किल्ल्याच्या जवळच उभे आहोत आणि तुम्ही बघू शकता ही आपली गाडी देखील किल्ल्याच्या जवळ आणून ठेवलेली. आणि शिवछत्रपतींनी मित्रांनो आपण आत्ता जो बघणार आहे किल्ला हा 1672 मध्ये शिवछत्रपतींनी हा किल्ला बांधलेला आहे. आणि शक्य तितका जास्तीत जास्त दाखवतो. अजून एक सांगतो की मी जिथून गाडी चालवायला गेले 2-3 मिनटं मी गाडी चालवत होतो, त्या बाजूला सुद्धा बुरुज आहेत एकदम असं झाडीत, त्यामुळं सांगता येत नाही आपल्याला, इथंच जास्तीत जास्त दाखवता येईल किल्ला. तर चला, किल्ल्याच्या भोवती चारी बाजूने समुद्र सोडता बाकीच्या बाजूने हे असं खंदक दिसतंय बघा. खंदक म्हणजे याच्यात पूर्वी असं पाणी असायचं, डायरेक्ट असं थेट तटबंदीवरती हल्ला करता येऊ नये किंवा चढता येऊ नये म्हणून हे खंदक केलं जायचं, जेणेकरून किल्ल्याची जी तटभिंत आहे त्याची उंची अजून वाढणार आणि शत्रूला जास्त एफर्ट घ्यावं लागणार, जास्त कष्ट घ्यावं लागणार किल्ल्यावरती पोचण्यासाठी. तर चला प्रवेशद्वारातून किल्ला बघायला सुरुवात करूया. हा किल्ल्याचा मुख्य दरवाजा.
बघा, गोमुखी पद्धतीचा असा वळण असलेला दरवाजा, कमान नष्ट झाले. प्रवेशद्वाराजवळ मारुती. गड किल्ल्यांच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या भागात आपल्याला मारुतीराया बघायला मिळतो. तर तेच आहे प्रवेशद्वारावरचे. चला, दर्शन झालं, दर्शन घेतलं तर किल्ला बघूया.
गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण किल्ला बघूया. किल्ल्याची तर एकच भिंत दिसते आपल्याला मुख्य. आल्या आल्या बघूया आतमध्ये तर सर्व सपाट आहे. काय काय बघू शकतो आपण. इथं पूर्वी काय दरवाजा असू शकतो एखादा या ठिकाणी दरवाजा. किल्ल्याच्या बाहेरचं दृश्य. हा, हे बघा खंदक दिसते, खंदक आणि किल्ल्याच्या आतल्या भागात सर्व सपाट दिसते आपल्याला. मोजकेच काही बुरुज शिल्लक आहेत. दीपस्तंभ, दीपगृह, दीपगृह, लाईट हाऊस. हे बघा देवगड किल्ला आणि किल्ल्याचे उरलेले काही अवशेष. ठिकठिकाणी तटबंदी झाली. हे बघा झेंडा काठी लावण्याची जागा दिसली आपल्याला देवगड किल्ल्यावरचे. जो समुद्राकडचा बुरुज आहे किनाऱ्याकडचा, हे बघा. आणि सुंदर सुंदर फुलं आहेत बघा पिवळ्या रंगाची. आणि हा देवगडचा समुद्र किनारा बघा.
इथं लाईट हाऊस आहे, दीपगृह म्हणलो आपण, दीपस्तंभाचा पण उल्लेख झाला. आणि ही खाडी देवगडची. मित्रांनो, पूर्वी जहाजातून व्यापार केला जायचा, तर त्यावरती आपलं वर्चस्व राहावं यासाठी शिवछत्रपतींनी हे किल्ले बांधलेले आहेत. समुद्रकाठी आपल्याला जहाजं दिसत आहेत, बोटी दिसतात. आणि हा दगड बघू शकता कसं मजबूत आहे, हे बघा मजबूत. आणि खंदक दिसतंय सर्वत्र दूरपर्यंत. आता खाली उतर, हे बघा, ही मूळ तटभिंत आहे किल्ल्याची आणि ह्या रचलेले आहेत. बराच किल्ला नष्ट होत चाललेला आहे. खंदकाची बाजू किल्ल्यामध्ये जास्त अवशेष बघायला मिळत नाहीत, पण एक टाक दिसतं इथं. हे बघा, देवगड किल्ल्यामध्ये असणार पाण्याचं टाक दिसतंय. किल्ल्यामध्ये एकमेव असणार हे पाण्याचं टाक. अस्वच्छ पाणी, अशुद्ध. आणि पूर्वी या ठिकाणी पूर्वी वाडे वगैरे असावेत, पण सध्या तरी एकच इमारत बाकी शिल्लक आहे, ते आपण बघूया. तर ही समोर दिसते किती इमारत आहे, बरीच झाडे वाढलेली दिसते त्यात. तरी बघू आपण, काहीतरी नक्कीच बघायला मिळेल नवीन.
बाकी किल्ला इतर मला गाडीवरून येताना बरेच बुरुज दिसले, पण ती त्या बुरुजाला चिटकून सुद्धा घर आहेत. हे पूर्वीचं एखादं मंदिर वगैरे असू शकतं. मंदिर नाही, मंदिर नाही, बघू. हे बघू शकतो, हे वाडाच असू शकतो, देवळा दिसतंय. आणि आतमध्ये जाणं धोकादायक आहे, कारण कालच मला सर्जेकोट किल्ल्यामध्ये भला मोठा साप दिसलाय आणि तो साप 8.5 ते 10 फुटाचा होता. त्यामुळं अशा ठिकाणी जायचं शक्यतो मी सध्या टाळतो, पण हे बघू शकतो तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघताय या गडावरती जास्त अवशेष शिल्लक आहेत नाही, नेहमी सांगतोय मागापासून. चला, या ठिकाणी पूर्वी एखादा वाडा असू शकतो. इथं बेस दिसतोय बघा, बेस.
किल्ल्यात आपण वाहने देखील घेऊन येऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच किल्ले मी दाखवत असतो. चला, जय शिवराय.